अयोध्येत भव्य राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. रामलल्लाची म्हणजेच प्रभू श्री रामाच्या बालस्वरूप मूर्तीची पूजा सुरू होणार असून भगवान श्रीरामाची मूर्ती बालस्वरूपात साकारण्यात आली आहे. pranpratista होणाऱ्या राम मूर्तीची काही वैशिष्ट्ये आपण पाहूयात. प्रभू श्रीराम यांचं बालपणीचं निरागस स्वरूप आणि भाव या मूर्तीत उतरवण्यात आले आहेत. राम मंदिराच्या गर्भगृहात स्थापन करण्यात येणारी रामलल्लाची मूर्ती कर्नाटकातील शिल्पकार अरुण योगीराज आणि गणेश भट्ट यांनी तयार केलेली कृष्णवर्णीय आणि उभ्या स्थितीत आहे. मूर्तीची उंची चार पॉईंट चोवीस फूट व मूर्तीची रुंदी तीन फूट असून काशीचे शंकराचार्य विजयेंद्र सरस्वती, काशीचे प्रसिद्ध विद्वान गणेश्वर द्रविड व दक्षिण भारतातील प्रमुख संतांची मान्यता मूर्ती घडवताना घेतलेली आहे. आध्यात्मिकदृष्ट्या मूर्ती सुयोग्य कशी होईल याची पूर्ण काळजी घेण्यात आली आहे. ही मूर्ती गडद काळ्या कर्नाटक ग्रेनाइट दगडापासून बनवण्यात आली आहे. मूर्तीमध्ये वापरण्यात आलेल्या दगडावर पाणी किंवा दुधाचा कोणताही परिणाम होणार नाही. मूर्ती कमकुवत होऊ नये म्हणून मूर्तीमध्ये लोखंडाचा वापर करण्यात आलेला नाही. तीन मूर्तिकारांनी भगवान श्रीरामाच्या तीन मूर्ती स्वतंत्रपणे बनवल्या होत्या. रामलल्लाच्या तीन मूर्ती बनवण्यामागचं कारण म्हणजे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेवेळी चुकून मूर्ती खंडित झाल्यास मूर्तीसाठी दुसरा पर्याय म्हणून दुसरी मूर्ती बनवण्यात आली. तर तिसरी बनवण्यामागचं कारण म्हणजे रामलल्लाचे वस्त्र आणि अलंकार याचं माप घेण्यासाठी गर्भगृहात स्थापन केलेल्या मूर्तीचं माप घेण्याऐवजी तिसरी मूर्ती बनवून त्याच्या आधारे वस्त्र आणि अलंकार बनवता येतील. भगवान श्रीरामाच्या मूर्तीची लांबी आणि स्थापनेची उंची भारतातील प्रख्यात अंतराळ शास्त्रज्ञांच्या सल्ल्यानुसार अशा प्रकारे तयार करण्यात आली आहे की दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला म्हणजेच रामनवमीला सूर्य दुपारी बारा वाजता सूर्यकिरण थेट रामलल्लाच्या कपाळावरती पडतील, श्रीरामाला अभिषेक करतील. I I T हैदराबादमधील तज्ज्ञांनी मूर्तीसाठीच्या शिळेच्या गुणवत्तेचा अभ्यास करून कोणत्या मूर्तीचं आयुष्य सर्वाधिक आहे, मूर्तीची चमक किती वर्ष टिकणार आहे त्याचा वैज्ञानिकदृष्ट्या अभ्यास केलेला आहे. मूर्तीवर प्रकाश पडल्यावर कोणती मूर्ती जास्त भव्य दिसणार आहे याचा देखील अभ्यास या तज्ज्ञांनी केलेला आहे. रामलल्लाच्या मूर्तीमध्ये प्रभावळीवर ओम, स्वस्तिक अशा शुभचिन्हांचा वापर केलेला आहे. प्रभावळीवर दश अवतार म्हणजेच विष्णूचे दहा अवतार यांची प्रतिमा कोरलेल्या आहेत. चरणकमलापाशी कमळ, गरुडदेव आणि श्री हनुमान यांचे चित्र कोरलेले आहे. अशी सकारात्मक आणि प्रभावी ऊर्जा देणारी रामलल्लाची मूर्ती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. जय श्रीराम.